आज आपण नाचणीचे पळी पापड बनवणार आहोत. हे पीठ किंवा नाचणी भिजवण्याची गरज नाही, अगदी झटपट खमंग कुरकुरीत हे नाचणीचे पापड बनतात. अगदी दुप्पट तिप्पट हे पापड फुलून तयार होतात. अगदी कुणीही बनवू शकेल अशी सोपी पद्धत आहे हे नाचणीचे पापड बनवण्याची. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तुम्हाला जर या चॅनलवरच्या recipe व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुमचे नातेवाईक मित्रपरिवार यांच्यामध्ये शेअर करा. चला तर मग ही recipe ला सुरुवात करूया. इथे आपण हे नाचणी या पद्धतीने स्वच्छ धुवून आणलेली आहे आणि या पद्धतीने त्यामध्ये भरपूर रेती निघते. तर ही नाचणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून आपण याचे पीठ दळून आणायचे आहे. हे पीठ दळल्यानंतर यामधलं आपण एक कप पीठ आज इथे वापरणार आहोत. तर इथे या पद्धतीने कपडा बांधून घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये आपल्याला ही पीठ असं चाळून घ्यायचं आहे आणि याचा जो चोथा असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि ह्या पिठापासून आपण नाचणीचे पापड बनवायचे आहेत. हा चोथा तुम्ही भाकरीमध्ये वापरला तरीसुद्धा चालेल. एक कप पीठ घ्यायचं आहे नाचणीचं आणि अर्धा कप तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. यामध्ये आपण बारा कप पाणी ओतायचं आहे. सुरुवातीला चार कप पाणी ओतून आपण ह्या पिठाच्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे वाटी असेल तर त्या वाटीच्या मापाने पीठ आणि पाणी घेतले तरीसुद्धा चालेल. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे सर्व गाठी मोडून असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये गरम पाणीच ओतायचं आहे, थंड पाणी बिलकुल नाही. त्यानंतर आपण हे गॅसवरती ठेवायचं आहे. यामध्ये पापडखार टाकायचा आहे एक चमचा आणि चवीनुसार मीठ. तुमच्याकडे पापडखार नसेल तर खाण्याचा रोजचा सोडा, बेकिंग सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता या पद्धतीने पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर आपले पीठ असे घट्ट होते आणि हे पहा, या पद्धतीने हे पळीने आपले पीठ पडत आहे. एकदम ट्रान्सपरंट पीठ पळीवर जेव्हा दिसते तेव्हा समजायचं आपले papad तयार झालेले आहे. पीठ papad बनवण्यासाठी जर पीठ कच्चे असेल तर तुम्ही हे सोडताना papad त्याचे तुकडे पडतात. तर अशा पद्धतीने हे पळीने आपण पसरवून घ्यायचे आहे. दोन दिवस कडकडीत कणा उन्हामध्ये हे आपल्याला papad सुकवून घ्यायचे आहेत. चांगल्या प्रकारे papad सुकल्यानंतर कढईत टाकल्यानंतर तेल एकदम कडक गरम करायचं आहे आणि असे papad तळून घ्यायचे आहेत.
तर तुम्हाला ही recipe कशी वाटली ते नक्की सांगा. recipe आवडल्यास चॅनलला कमेंट करा आणि recipe शेअर करा. धन्यवाद. Bye bye.